नमस्कार. हे हक्का नूडल्स घेत घेतले आहेत. ह्याच्यामध्ये कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकते आणि थोडंसं तेल टाकू टाकायचं आहे. आता हे मस्त परतवून घ्यायचं आहे. आता हे शिज शिजवायचं आहे. हे पूर्ण नाईंटी पर्सेंट शिजवायचं आहे आणि शिजवून नंतर त्याचं पाणी गाळायला आपण चाळणीमध्ये हे टाक टाकून द्यायचं. त्याचं पाणी फेकून टाकायचं आणि हे नूडल्स चांगले त्याचं पाणी गळायला ठेवायचं, नितळायला. आता हे अर्ध गाजर घेतलं आहे. हे ना पातळ असं लांब लांब कापून घ्यायचं आहे आणि शिमला मिरची अर्धी कापून घ्याय घेतली. आणखीन कोबी कापून घेतला आहे लांब लांब. आता हा कांदा एक असा पातळ पातळ कापून घेतला आहे. आता तेलामध्ये कांदा टाकून, कांदा भाजायचा नाही आहे, फक्त फक्त तेलामध्ये टाकायचा आहे, जास्त लालसर करायची गरज नाही. आणि नंतर लगेच आपल्या कापून घेतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत आणि हे टाकून फक्त दोन मिनटं परतवायचं आहे. दोन मिनटं आपण फक्त भाज्यांचा कच्चा कच्चापणा घालवणार आहोत, पूर्ण शिजवून नाही घ्यायचे आहेत. आणि हे सगळं हाय मीडियम गॅसवरती, मोठ्या गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही माझी घर घरची शेजवान चटणी आहे. आता हे परतून झालं आहे. आता ही घरची शेजवान चटणी आहे, मी एक चमचा टाकली आहे. एक चमचा आपला पोह्याचा चमचा असतो ना, तो पोहे खातो त्या चमच्याने. आणि हा चिली सॉस टाकला आहे, एक पूर्ण सॅशे टाकला आहे. आणि हा रेड चिली सॉस आणि आपला टोमॅटो सॉस टाकला आहे. हा पूर्ण एक सॅशे पूर्ण टाकायचा आहे. आता हे त्याच्यामध्ये परतवायचं आहे आणि नंतर म्हणजे आपले ह्याच्यामध्ये थोडंसं डार्क सोया सॉस टाकला आहे. आणि नंतर मग हे आपले नूडल्स जे आपण शिजवून ठेवलेले ते टाकायचे आहेत. ते फक्त टाकून त्याच्यामध्ये आपण हे सगळं भाज्यांचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आता पावसामध्ये मुलं चमचमीत खाण्या खाण्याची फरमाईश करतच असतात. आता मुलांना सुट्टीच आहे, तर मुलांना हे नूडल्स वगैरे असं फार आवडतात. मग त्यांना एकदा कधीतरी हे करून दिले तर काही हरकत नाही आहे. तर तुम्ही हे आपल्या मुलांना, मोठ्यांनाही आवडतात, तर एकदा करून द्यायला काही हरकत नाही आहे. बघा थोडंसं नंतर मी मीठ टाकले आणि हे मस्त असे मस्त बाहेर गाडीवर जाऊन खाण्यापेक्षा आपल्या घरात बनवून खा खायचे मस्त हक्का नूडल्स, एकदम तीच टेस्ट लागते. तर तुम्हीही एकदा करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती दिस भारी दिसतंय. तर मुलांना तर मुलांचं तर हे बघून तोंडाला पाणी सुट सुटेल एकदम. नूडल्स बोलले की मुलांना एकदम हे वाटतं, नवल वाटतं. आणि एकदम हे बघा नुसतं खाण्यासाठी एकदम ते उत्साही असतात, तर त्यांनाही करून द्या. मुलेही खुश आणि मोठेही खुश होतील. बघा किती सुंदर दिसतं आहे. धन्यवाद.